साहेब, शपथविधी झाल्यानंतर आप- शपथविधी झाल्यानंतर आज आपण जिजाऊ चरणी नतमस्तक झाले, काय सांगा?
सिंदखेड राजा ही मातृभूमी आहे, माझी मातृभूमी आहे. याचं कारण या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ ज्यांनी आपल्या अखिल हिंदुस्थानला एक स्वप्न दिलं, त्यांचा हा अ, जन्मस्थळ आहे आणि त्या माझी कायम प्रेरणादायी अ, ठिकाण राहिलेलं आहे. त्यामुळं अ, आणि हा विचार घेऊनच मी समाजकारण आणि राजकारण आतापर्यंत केलेलं आहे. आणि जेव्हा मी आमदारकीची शपथ घेतली विधानमंडळामध्ये, त्यानंतर पहिला प्रथम मी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
अ, राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेसाठी भरपूर काही केलेलं आहे, रयतेला देण्याचंच काम केलेलं आहे. त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही सुद्धा त्याच रयतेला कसं देण्याचं काम करणार, त्यांचे प्रश्न कसे सोडवणार?
मी एक सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, अ, छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे वगैरे या परिवर्तनवादी महापुरुषांच्या विचाराचीच मी आज आजपर्यंत पाठराखण करत आलेलो आहे आणि त्यांच्या विचारावर आधारितच मी माझी वाटचाल राहिलेली आहे. आणि ही माझी वाटचाल ही आजची नाही आहे, तर गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी यावरती खूप प्रयत्न अथकपणानं प्रयत्न करतो आहे. मी शासनात होतो त्यावेळेसुद्धा मी सगळ्या सुट्ट्या या चळवळीमध्येच घालवल्या आहेत. परिवर्तनवादी चळवळीमध्ये माझा कायम वावर राहिलेला आहे आणि ही सगळी भूमिका माझी अ, जी काही समाजात फिरणारी मंडळी त्यांना माहिती होती आणि यामुळेच मा माझ्याबद्दलची जी भूमिका आहे, माझी भूमिका सर्वदूर या लोकांनी जनतेमध्ये पसरवली, पोचवली आणि त्यामुळेच मला जो काही विजय मिळाला यामध्ये या चळवळीमध्ये काम करणाऱ्या मंडळीचाच अ, खूप मोठा मोलाचा सहभाग राहिलेला आहे. आ, राहिला प्रश्न अ, जे काही जनतेला काय द्यायचं आहे, मी चळवळीत तयार झाला असल्यानं मी परिवर्तनवादी विचार सोबत घेऊन जनतेला काय पाहिजे, रयतेला काय पाहिजे याच्याबद्दलची माहिती मला पूर्ण आहे. मी सुद्धा या समाज घटकातून आलेलो आहे, त्यामुळं राज्य कुठलंही असलं, काही असलं तरी त्याचा मला फरक पडणार नाही. मी जनतेच्या आशा आणि आका-, आकांक्षा संपूर्णपणाने पूर्ण पूर्ण करील याबद्दल मला विश्वास आहे.
साहेब, तुमचा अ, मूळ गाव याच तालुक्यातला आहे आणि या ठिकाणी आज आपला मान सन्मान सत्कार करण्यात आला. एकंदरीत काय कसा आनंद आपल्याला?
अतिशय मला आनंदाचं भरतं आलेलं आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊच्या चरणी विलीन होताना मी आमदारकीचं जे काही मला जो बिल्ला मिळतो आणि जे काही आमदारकीचा I card आहे, मी राष्ट्रमाता राजमा राजमाता यांच्या चरणी ते अर्पण केलेलं आहे, त्यांच्याकडे ठेवलेलं आहे, त्यांनाच ते मी वाहिलेलं आहे. त्यामुळं माझा किती विश्वास राजमाता जिजाऊंच्या तसेच छत्रपती शिवराय आणि महापुरुषांच्या प्रती आहे तुमच्या लक्षात येईल.